मित्रांनो, आपण कधी विचार पण नसेल केला की पूजेमध्ये वापरला जाणारा छोटासा कापूर आपल्या भरभराटीच्या मार्गावर जाण्यासाठी किती प्रभावी ठरू शकतो ते. तुम्हाला माहिती आहे का, नुसतं आपण आपल्या खिशात जरी कापूर ठेवला ना तरी त्याचे असंख्य फायदे आहेत. त्यासोबतच घरात कापूर जाळण्याचे देखील अनेक फायदे आहेत. कापूर जाळल्याने हवा शुद्ध होते अशी धार्मिक मान्यता आहे, कारण कापूर जाळण्याचा तीव्र सुगंध हवेतील बॅक्टेरिया आणि विषाणू नष्ट करण्यास मदत करतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूचे वातावरण नेहमी शुद्ध राहते. घरामध्ये रोज सायंकाळी मातीच्या भांड्यात कापूर जाळला आणि त्याचा धूर घरभर पसरवला तर घरातील सर्व दोष दूर होतात असं म्हणतात. खिशात कापूर ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, त्यासोबतच जीवनातील अडचणीही दूर होतात. पैशाची कमतरता असणाऱ्या लोकांनी खिशात कापूर ठेवावा, त्यामुळे पैसा टिकून राहतो आणि पैशाशी संबंधित समस्या दूर राहतात. हिंदू धर्मग्रंथानुसार पूजेमध्ये कापूर वापरणे अत्यंत पवित्र मानले जाते. पूजेच्या वेळी घरामध्ये कापूर जाळल्यास घरात नेहमी सुख समृद्धी राहते आणि नकारात्मक शक्ती दूर होतात असं मानलं जातं. कारण कापूरमधून निघणारा धूर घरातील वातावरण शुद्ध होण्यास मदत करतो आणि आरोग्याशी संबंधित अनेक समस्यांपासून मुक्ती देतो. खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल तर काही कामानिमित्त बाहेर जाताना खिशात कापूर ठेवावा, तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होऊ शकेल. जर कोणी तणावाचा सामना करत असेल तर अशा व्यक्तींनी खिशात कापूर ठेवल्याने त्यांचे मन शांत राहील आणि आरोग्यातही सुधारणा होतील. कौटुंबिक सुखासाठी नेहमी कापूर खिशातच असू द्यावा, त्यामुळे शुक्र प्रसन्न होतो आणि पती पत्नीचे नाते अधिक दृढ होते. त्याचबरोबर घरामध्ये कापूर जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि परिसरातील वातावरण शुद्ध होते. कापराच्या धुराच्या सुगंधाने सकारात्मक ऊर्जा वाढते. पूजा, हवन किंवा आरती करताना कापूर वापरला नाही तर ती पूजा अपूर्णच राहते असं म्हणतात. काही तज्ज्ञांकडून असं सांगितलं जातं की देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी पूजा करताना कापूर वापरल्याने देवाचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. कापूर जाळणं हे सर्व शक्तिमान आहे असं म्हणतात. ज्याप्रमाणे कापूर जाळल्याने राख किंवा अवशेष राहत नाही, त्याचप्रमाणे पूजेच्या वेळी कापूर जाळल्याने व्यक्तीचा अहंकार पूर्णपणे नष्ट होतो. कारण कापूर जाळण्याचा तीव्र सुगंध हवेतील बॅक्टेरिया आणि विषाणू नष्ट करण्यास मदत करतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूचे वातावरण नेहमी शुद्ध राहते. ज्योतिषशास्त्रानुसार कापूर जाळल्याने घर पितृदोषापासून मुक्त होते आणि घर सुखाने भरलेले राहते. तीव्र वेदना कमी करण्यासाठी कापूर वापरला जाऊ शकतो. कापूर त्वचेवर लावल्याने लगेच फायदा होतो आणि उबदारपणाही मिळतो.
स्नायू आणि सांधेदुखीपासून आराम मिळवून देण्यासाठी कापूर खूप उपयुक्त ठरतो. त्याचबरोबर ऑस्टिओआर्थरायटिसच्या समस्येवर कापूर ग्लुकोसामाइन सल्फेट आणि कॉन्ड्रॉइटिन सल्फेट सोबत वापरल्यास ऑस्टिओआर्थरायटिसचा त्रास कमी होतो. तज्ज्ञांच्या मते ज्यांना कमी रक्तदाबाची समस्या असते त्यांनी कापूर नक्कीच वापरावा, कारण याच्या मदतीने कमी रक्तदाब नियंत्रित ठेवता येतो. डोकेदुखी झाल्यास कापूर, सुंठ, अर्जुनाची साल आणि पांढरे चंदन समान प्रमाणात वाटून त्याची पेस्ट बनवून लावावी. ही खूप फायदेशीर ठरते. कापूर डोळ्यांच्या समस्येमध्ये देखील मोठा आराम प्रदान करत असतो. यासाठी वडाच्या झाडातून निघणाऱ्या दूध सदृश द्रवात कापूर मिसळून डोळ्यामध्ये काजळाप्रमाणे लावल्यास डोळ्याच्या समस्यांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. तारुण्यात प्रवेश करताना चेहऱ्यावर खूप मुरूम येतात. बऱ्याच लोकांसाठी ही मुरूम खूप त्रासदायक असतात. या मुरुमांवर कापराचे तेल लावल्याने खूप फायदा होतो. हे तेल मुरुमांच्या पुनरावृत्तीस मदत करते. मुरुमांमुळे किंवा इतर पुळ्यांमुळे चेहऱ्यावर बऱ्याच वेळा डाग येतात. अशा परिस्थितीत नारळाच्या तेलात कापूर मिसळून चेहऱ्यावर लावल्यास डाग दूर होतात. यासह हे चेहऱ्यावरील कोरडी त्वचा कमी करण्यास देखील मदत करतो. कापूरमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. या गुणधर्मांमुळे ते केवळ पुळ्यांवरच नाही तर इतर गोष्टींवरही नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. कापराचे असे आध्यात्मिक क्षेत्रात, वैज्ञानिक क्षेत्रात आणि आरोग्याच्या दृष्टीने अनेक फायदे आहेत. तुम्ही आत्ता सांगितलेल्यापैकी कोणत्याही समस्यांमधून जात असाल तर आत्ता दिलेले उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला जर काही अडचणी आल्या तर आम्हाला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.